अत्यंत घाणेरड्या पद्धतीची ही घटना आहे आपल्या संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर आलेली आहे. आपण पुन्हा वळूयात शक्ती मिल बलात्कार प्रकरणाकडे. आपल्या सोबत आहेत राष्ट्रवादीच्या नेत्या विद्या चव्हाण. चव्हाण मॅडम, मला सांगा की शक्ती मिल बलात्कार प्रकरणी या सगळ्या आरोपींना काय शिक्षा व्हावी असं तुम्हाला वाटतं?
नाही, आज शिक्षा जी देण्यात यावी ती अत्यंत कडक असावी आणि ज्यांनी हे असे दोन दोन वेळा गुन्हे करायला जे धजावलेले आहेत, आता जे आपण फास्ट ट्रॅक कोर्टवरती ही केस लवकरात लवकर 7-8 महिन्यातच शिक्षा यांना होते आहे, खरोखरच समाधानाची गोष्ट आहे. परंतु मला असं वाटतं यांना खरं तर फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. आणि अगदी अनेक महिलांची हीच इच्छा आहे की या गुन्हेगारांना, कारण हे गुन्हे अनेक वेळा त्यांनी केलेले असण्याची शक्यता आहे, त्यातल्या 2 गुन्ह्यांमध्ये ते पकडले गेलेले आहेत आणि त्यांना अजन्म असतं की शिक्षा तर झालेलीच आहे, परंतु मला असं वाटतं फाशीची शिक्षा जर झाली तर आणखीन जास्ती समाधानाची भावना एक महिला वर्गामध्ये असेल. त्यामुळे आज त्यांना जेवढी कडक शिक्षा त्यांना ठोठवण्यात येईल तेवढी आम्हाला सर्व महिलांना एक कुठेतरी समाधान वाटेल की अशा प्रकारचे गुन्हे करताना 100 वेळा पुन्हा विचार केला जाईल. आणि बाकीच्या देशांमध्ये अशा कडक शिक्षा असल्यामुळे असे गुन्हे होत नाहीत आणि आपल्याकडे जे ह्या गुन्ह्यांच्या प्रमाणात वाढ झाली आपल्याला दिसते, त्यामुळे हे फास्ट ट्रॅक कोर्टवरती येणं आवश्यक आहे, चांगले वकील मिळणं आवश्यक आहे आणि शिक्षा अगदी कडक त्यांना झाली पाहिजे आणि तरच या गुन्ह्यांना कुठेतरी आळ बसेल. आणि संबंध स्त्री जातीमध्ये याच्याविषयी फार चीड आहे, फक्त स्त्रियांमध्येच नाही तर पुरुषांमध्ये, की अशा प्रकारे अत्याचाराच्या घटना त्या बिलकुल होता कामा नये. त्याच्यासाठी या शिक्षेची तरतूद जी आहे त्याचं हे कोर्टाने त्याची दखल घेऊन त्यांना कडक शिक्षा करावी अशी आमची अपेक्षा आहे.
बरोबर आहे, पण या आरोपींना आज जरी शिक्षा झाली तरी त्यांना वरच्या कोर्टात जाऊन आपल्या शिक्षेच्या विरोधात अपील